त्या प्रस्तावाचा पाठपुरावा स्वतः मुख्यमंत्री साहेब आमचे खासदार राणेसाहेब केसरकर साहेब आणि मी आम्ही सगळे मिळून करणार आहोत जेणेकरून येणारा लवकरच आमच्या चिपी विमानतळावर आपल्या या सगळ्यांच्या इच्छेनुसार दैनिक नागपूरच्या नाव दिलं जाईल एवढी काळजी आम्ही निश्चितपणे घेऊ साहेब महाराष्ट्रात सगळीकडे अतिवृष्टी होते पुरामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले अशातच केंद्राकडून पंजाबला तात्काळ मदत दिली आहे मात्र महाराष्ट्राकडे दुर्लक्ष केल्याचा आरोग्य पंचनामे माहिती घेण्याचं काम सुरू आहे संयम ठेवा मुख्यमंत्री साहेब असो आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री असो अन्य त्या खात्यातले मंत्री प्रत्येक जण शेतात जात आहेत बांध्यावर जात आहेत आम्ही मंत्रिमंडळ म्हणून सरकार म्हणून सगळे ते सगळे निकष शिथिल करून योग्य निकषामध्ये बसून चांगल्यातले चांगली मोठ्यातली मोठी मदत देण्याची मानसिकता तयारी आमच्या सरकारची आहे थोड संयम ठेवा पंजाबला जशी मदत मिळेल तशीच मदत आपल्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा पण मिळेल एवढा विश्वास ठेवून मुख्यमंत्री आणि जो मराठा दौरा केला आहे त्याचा भास आहे असा आरोप संजय राऊत भांडूपमध्ये बसून या आरोप करणं सोपा काय अवघड आहे त्याच्यामध्ये पण थोडं मदत देणारं सरकार आहे त्यांचे नेते किंवा त्यांचे मालक जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा काय काय आश्वासन दिली हे विचारा थोडं विचारा तेव्हा रेड का... लाल कार्पेट टाकायचे खालची आणि शेतकऱ्यांना बांध्यावर भेटायला जायचे हा म्हणून ते दोन्ही स्वतः पहिलं तुम्ही काय केलं हे सांगा आणि आम्ही काय करणार होतो येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला कळेल साहेब संभाजी भिडेंनी एक वक्तव्य केलंय त्यांनी असं म्हटलं की गणपती आणि नवरात्र उत्सव साजरे करताना दांजियासारख्या फालतू गोष्टी करून आपण सणांच्या विकृतीकरण केल्यास ते म्हणतात गुरुजी हे आहेत ज्येष्ठ आहेत हिंदू समाजामध्ये हिंदुत्वासाठी त्यांचं फार काम आहे आणि त्यांच्या ज्येष्ठेप्रमाणे अगर त्यांनी काही मार्गदर्शन करत असतील तर त्यावर आपण आम्ही भाष्य करू नये त्यांना जे दे ज्येष्ठ आहेत घरातले वडीलधारी असतात ज्येष्ठ असतात त्याही मार्गदर्शन करत असतात ते त्यांचा ते तेवढा ते ते अधिकार आहेच ना गुरुजींनी हिंदुत्व आणि हिंदू समाजामध्ये केलेलं काम हे आपण विसरलो आहे का आणि म्हणून त्यांना मार्गदर्शन आणि असे सल्ले देण्याचा अधिकार आहे शेतकऱ्यांना नुकसान देण्यासाठी सरकार पंचांग बघतंय का आणि सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे सरकार किती मस्तीत वागलं तरी त्याला झुकवणे त्या दाखवल्याच आहे असं उद्धव ठाकरे म्हणतात वाचून स्वतः दाखवायचं आणि मग आम्हाला झुकाव मानेचा प्रॉब्लम पाठीचा प्रॉब्लेम दुकणं विकण्याची एवढी मोठ्या मोठी गोष्टी करू नये तुम्ही जे काय करू शकला नाही तेवढं आमचं महायुतीचं सरकार निश्चितपणे मध्ये सर, okay. एक मांसाचा गाडी कार मा, सापडली आणि ती अज्ञाताने कोणीतरी जायला आता त्या संदर्भात आमची पोलीस चौकशी करतायत मुळामध्ये आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र होईल अशा कुठल्या गोष्टी आम्ही सापडून घेणार नाही गौमास तस्करी आणि या सगळ्या गोष्टी आम्ही काय कोणाला तिथे त्याला सोडणार नाही संबंधित आमची पोलीस योग्य चौकशी करते कारवाई करते कोकण रेल्वे साहेब या संदर्भात आपण कडक आदेश देखील दिले होते की अशा प्रकारे जर गोहत्या होत असेल किंवा त्याची जर विक्री होत असेल तर त्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते तरी सुद्धा अशा प्रकारे आपण सोडली कुठे आहे प्रश्न तरी विचार काय आहे प्रश्न पुलिस ने पकड़ पुलिस चौकसी करता है फुड़े फुड़े कले कुछ आवाज देता सर सर हाल ही में आपने कोकण रेलवे के संदर्भ में रेलवे मिनिस्टर से बातचीत किए है वार्ता किए क्या आपको देखिए हमारे कोकण रेलवे के बारे में असंख्य बहुत सारे प्रश्न हैं उसी में अलग अलग जो हमारे पास सोलह स्टेशन है उसमें एक में भी स्टॉप हमारे सिंधुदुर्ग में नहीं है जो अलग अलग ट्रेन जो चलते है उस बारे में कुछ प्रश्न है प्लस हमारे जो प्रवासी संगठना है उनका कोई निवेदन हमारे मेरे पास पालक सिंधुदुर्ग के गार्डियन मंत्री बन के मेरे पास आया था उस बारे में मैंने उनसे चर्चा की छोटे मोटे बहुत प्रश्न है जिस बारे में मैं हमारे रेलवे मंत्री से मिला हूं उनसे मैंने वो सारे प्रश्न उनके सामने रखे हैं उसके साथ ही कोल्हापुर वैबोवाड़ी का जो मेन ट्रैक का जो प्रश्न है जो हमारे एम साहब राणे साहब रेगुलर फॉलोअप कर रहे हैं उस बारे में भी हम लोगों ने सब लोग ने उनसे उनको मैंने विनंती की है मेरा विश्वास है कि वैष्णव जी ये सारे सभी प्रश्नों को अच्छी तरह से न्याय देंगे और पॉजिटिव उसका रिफ्लेक्शन हमको सब आँक जगह दिखेगा पर्यन्त उद्घाटन हुन्छ